होणार आहे आता मला असं.
वाटत आहे. Are you ready? Hello everyone, welcome to my YouTube channel. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी चालली आहे माहेरी आणि आत्ता बस निघत आहे मी. काही तुम्हाला टिप्पणी करायची आहे का?
नोप.
तर रेडी झालेलं आहे, पूर्ण बॅकपॅक आहे आणि मी 7 दिवस चालली, 7 दिवसासाठी चालली आहे माहेरी. तर तुमची काय रिॲक्शन आहे?
फ्रीडम.
फ्रीडम. रोज व्हिडिओ कॉल करणार.
मी उचलणारच नाही.
का नाही उचलणार? उचलावं लागेल, बायकोचं उचलावं लागत असतं. मग ते TV, cricket, IPL.
प्रत्येक मॅच पाहणार मी. किती दिवस झाले पूर्ण IPL नाही नाही पाहू दिलं मला हिने. आता मी IPL बघणार.
नाही, मी काहीच नाही म्हटलं नाही.
एकही मॅच नाही पाहिली IPLची मी सुरू झाल्यापासून IPL आजपर्यंत.
आता बघ ना, 7 दिवस मग जे करायचं तुला कर 7 दिवस.
जाऊ.
जावा जोर लगा के हैशा.
बाय बाय, मी चाललो का?
तू झाला बाय करणार करणार. गोटी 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 बेबी आते is here. Yes, इकडे इकडे फिर रे, ओय फिर फिर ना. अबे मारणं, उड्या मारणं.
हे टाकतो ओरिजिनल आहे ना रे.
काय ले का आत्या आली ना.
म्हणून मी आलो जरा. हे जर मावशी असती तर हल्ला असता.
बापरे, पाहिलं पाहिलं, टॉक्सिक आत्या आतापासूनच बनली यार मी. अभी से टॉक्सिक हो गई मैं तो. नाही, झोपतो जा. पुण्याला आत्या आवडते ना बाळा? हाल बरं. लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर. इथे दिवसात काय राहतो, अमरावतीत काय राहतो? तपाडीला जातो का नीरा बर्गर खायला? आपल्याला पुण्याला जायचं, पुण्याला.
नाही.
हाल रे लेका.
नाही नाही, बिलकुलच नाही म्हणते ना.
हो ना यार, जब्बर दणके माहिती का दणके.
अरे, उसको सांस तो लेने दे.
झोपलाय.
झोपा. हल्ला हल्ला हल्ला. ये सात्याला रिस्पॉन्स दिलेला आहे. Thank you बच्चा. पुण्याला तुझी एंट्री कन्फर्म आहे. 10 दिवस राहा, 20 दिवस राहा, 30 दिवस राहा. हल्ला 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 हल्ला.
पूर्ण हल्लं, इकडे हल्ला.
All is well बोला, all is well.
आवाजाने
All is well, all is well, yes, all is well. आता आहे तोपर्यंत येऊन जा बाहेर. छान छान छान.
मॅनिप्युलेट करणं चालू झालीच नाही जिंदगी त्याची, मॅनिप्युलेट करणं चालू झालं तर.
Proud of you.
नॉर्मल झालं तर खूप चांगलं आहे नाही?
दहीवडा अँड पोहे.
याच्यावर हे टाकलं थोडं, कोथिंबीर झाली का?
कोणाचे? जा.
कधी पोहे द्यायला अर्ध्या रात्री पोहे खाते. हो का? अर्ध्या रात्री?
हो, कधी पण.
दिसतात का लवकर तुम्ही?
<laughs> लव बर्ड दिसतात का लव करताना, हा वहिनीचा प्रश्न आहे.
हे किती सुंदर आहे व्हाईट बघ.
याच्यात ब्ल्यू एक.
कुठे, आतमध्ये?
हा.
Sky blue.
आंबे आंबे आंबे.
एकदम खूपच.
नानाजी.
पण इंडियन पॉप्युलेशन मायनॉरिटी.
फ्लॅटवर आहे हो का? एकटे राहते.
बिल्डिंग झाल्यावर पूर्ण इथे हेच येऊन जाईल बॉल सारखं.
वॉल.
ऊन बिन सगळं बंद होणार आहे आता.
ते आता चमकत आहे सगळेजण.
छोले भटुरे, छोले भटुरे पाहिजे, छोले भटुरे.
जोर से लगा, जोर से लगा, फिर से लगाना पड़ेगा आपको. ऐको.
आता जरा जास्त.
आता जास्त लागलं. आम्ही दादा तुला नाही घेत आहे ना मी. हा.
टेकरात देणार आहे काय तू आधी?
Thank you. पार तू व्लॉग बघत असशील तर बघ, आम्ही छान छान काय काय खातोय. दीदी, तुझी मी मेहंदी नाही घेत आहे, फक्त तुझे मुवमेंट घेत आहे तोंडाचे.
सावधान. एकदम.
पाहिलं पाहिलं, आत्यांना रिस्पॉन्स देत नाही म्हणते. हे पाय, हे आई आतापासूनच शिकून राहिली, काना भरून राहिली म्हटलं हे आतापासून. आत्यांना भाव नाही द्यायचा, आत्यांना भाव नाही द्यायचा दीदी.
गाठ आमच्याशी आहे म्हटलं. लक्षात ठेव, तिघी आहे, एक नाही आहे, तीन आहे. जवळच नाही काढू देणार.
ए, जावळच नाही काढू दे ना.
वर्षभर.
पंजाबी बनवा, पंजाबी.
नाही, आम्ही जवळ नाही काढू देणार. म्हटलं, गाठ आमच्याशी आहे. नाही, पहिले म्हणे ना, बाबा बाबा बाबा, त्या दिवशी बाबा 21 25 करून टाकू आपण.
बाबा.
आता हे हो 20, 21.
21 करून टाकू आपण, फायनल करून टाकू 21 तारखेला. सोमवारी आहे.
मंगळवार आहे, असं आहे, तसं आहे.
सोमवार आहे, सोमवार आहे.
मंगळवार, मंगळवार.
झालं नाही का आता बर्थडे निवडता येते पोराचा बाबा, हे नवीन नाही आहे का?
किती चांगलं आहे हा.
बर्थडे निवडता येते, ब्राह्मणाला टाइम विचारता येते, कोणत्या टाइमवर करायचं तेच ठरवता येते. हा, उसकी लाईफ डिसाइड कर सकते हम.
नहीं करनी भाई, नहीं करनी डिसाइड लाईफ.
आई प्रो आहे, आई एकदम प्रो आहे. इतक्या डिलिव्हऱ्या केल्या आईनी, आई एकदम टाइम मध्ये प्रो झाली आहे.
मॉम हेल्दी, मॉम का बच्चा हेल्दी.
मॉम हेल्दी, मॉम का बच्चा हेल्दी, पप्पा तो वैसे ही हेल्दी.
पप्पा कशी हेल्दी आहे, पप्पा तर थंडा घालत होते पप्पा.
पप्पा पुरा थंड घालत.
त्या दिवशी जी गोष्ट सांगतो, त्या दिवशी रिद्धी खूपच बदमाशपणा करते ना, त्याला एवढं टेन्शन आलं तो असं.
मी टेन्शन मध्ये, सौरभ दादाही टेन्शन मध्ये, वल्लाही टेन्शन मध्ये.
मुलीला एवढं यायला
का बरं टेन्शन मध्ये?
मुन्नी ताईनं आम्हाला एक घंटा लेक्चर दिलं ना.
हा, कसं?
आणि सारं समजून सांगितलं असं.
नाही, पहिले रिद्धीशवरून काय याला थोडंसं कंट्रोल कर बा, खूप बदमाशपणा करत आहे, हट्टीपणा करत आहे, तर थोडंसं याचं काहीतरी कर बा याला, म्हणजे कंट्रोलमध्ये आणायचं, हट्टपणी कमी कर. सुमित, तुम्ही लक्ष दे म्हणे.
मग मी विचारलं, what is ideal parenting, काय असते बा आयडियल पॅरेंटिंग? मग तिनं तिच्या हिशोबाने सांगितलं.
खालीच बस. हा, मग ते म्हणे, मग सुमितला इतकं टेन्शन आलं, मी बाळा कसं करू म्हणे, मग आता कसं सांभाळू म्हणे, तुझंच एवढं बदमाश आहे तर माझं किती बदमाश निघल म्हणे मग म्हणे.
झालं मग.
टेन्शन आलं मग.
हा, मग आला सौरभ, दोघांना टेन्शन आलं.
मी सौरभ दादा असा, मी असा, वले दादा असा.
आई बोले. सौरभ पण टेन्शन मध्ये आले, अरे बापरे, काय झालं रे?
सौरभ.
मला फोन आला, मी बाहेर गेलो, काय झालं रे, कोण एवढं सिरियस आहे म्हटलं तुम्ही, काय झालं रे? हो तो बोलेच नाही, शांतच झाला आता सौरभ दादा.
सौरभ दादा.
सौरभ दादाच. मग तिने पुन्हा सांगितलं.
अरे म्हणजे काय, आम्ही काय देत नाही काय म्हणे, जेवायचे असते म्हणत नाही काय म्हणे. अरे तो द्याच लागते म्हणे त्याला मोबाईल. झालं. लय झालं.
त्या दिवशी जेवलो आम्ही.
हा, खरंच.
मी कोण आहे म्हटलं, तू मैत्रीण आहे म्हणे.
मैत्रीण आहे म्हणे.
आणि मग दुसऱ्या दिवशी पुन्हा विचारलं, काय रे म्हटलं, प्रांजू कोणती आहे, अनाया कोणती आहे? प्रांजू आहे. मी कोण आहे म्हटलं, तू मैत्रीण आहे म्हणे. बाई लेकरू मैत्रीण वाटतो का रे म्हटलं मी.
संतूर मम्मी.
लय भारी आहे. त्याला किटकॅट घ्यायला घेऊन गेलो, किटकॅट घ्यायला इकडून इकडे, इकडून इकडे, आणि ते इकडून इकडे, घरी जाता रस्ता इकडून इकडे. म्हटलं, का रे आता इकडे बोलता वाटते का नाही? इकडून इकडे.
त्या दिवशी तुमच्या इथून गाडीत गेलो, मग ते फुटाण्याचं दुकान असेल तिथं, ती पडलं, बाबा आपल्याला फुटाणे घ्यायला लागत ना म्हणते.
एकदम सिरियसली.
हा, सिरियसली.
बाबा आपल्या फुटाणे गिटाणे घ्यायला लागत ना भाऊ एकदम. हो.
हो, फुटाणे घ्यायला लागत ना आपल्याला म्हणते. आणि त्याला आठवते एवढं, त्या दिवशी त्याचा मी त्याला नाक पुसायला रुमाल दिला. तो काय म्हणते, आई हा आपला रुमाल नाही आहे म्हणते, आपला रुमाल दुसरा आहे म्हणते. म्हटलं तुझाच तर नाही, माझ्या नाही आहे म्हणते, माझ्या पिंक आहे. म्हटलं हाय तर पिंक आहे, हा माझ्या नाही आहे म्हणते, बरोबर ओळखते. आणि मग त्यानं रुमाल नाक पुसताना टाकून दिला. काल त्याला काय म्हणतं याचे, काय रे तू माझा रुमाल घेतला तर कुठे आहे म्हणतं, गल्लीत आहे ना म्हणते, गल्लीत ठेवला आहे ना म्हणे, बरोबर म्हणजे असं लक्ष राहिलं त्याचं.
तिनं म्हटलं सगळ्या चपला गेल्या जमा, त्या ठेवल्या सायकल मध्ये आणि चप्पल ले लो, चप्पल ले लो.
चप्पल ले लो. रात्री संध्याकाळी कोणीच अंधार होता. चप्पल ले लो, चप्पल ले लो.
चप्पल ले लो चप्पल म्हणे कधी म्हणे काही विकते म्हणे, कधी काही विकते म्हणे.
काही विकते. सगळ्याचे मोबाईल जमा केले आमचे. त्याचे ते हे होती ना ट्रॅक्टरची ट्रॉली, मग त्यांना ट्रॉलीमध्ये सगळ्याचे मोबाईल जमा केले. मोबाईल ले लो, मोबाईल ले लो, सगळ्याचे मोबाईल एका बरोबर हे ठेवले, बरोबर विकून राहिला तो.
मोबाईल ले लो.
बिझनेसमॅन.
मी म्हटलं
मी नाही का त्या लेगो लेगोची ट्रेन दिली म्हणून लंबी इले म्हणे ट्रेन देतो म्हणे सोडून
हा.
हो, प्लेन प्लेन सोडून दिलं म्हणे.
अमरावती सोडून.
पाहिलं तर गेली तुम्ही सौरभसाठी.
हा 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 हा.
त्याच्या दुसऱ्या नंबरच्या पोरीचं लग्न झालं.
हो काय?
मोहल्ले.
आल्या त्या विहिनी.
हा हा हा.
तर त्या आई, त्या विहिनी म्हणजे इकडल्या बाईनं, महल्ल्याच्या इकडच्या सुनीनं मुखानं घेतलं.
हा.
लाल लाल टरबुजात काळ्या काळ्या बिया म्हणे, आणि रावांचं नाव घेते मैंने प्यार किया.
हा. बापा.
देर न हो जाए कहीं, देर न हो जाए.
गाडी ना चली जाए कहीं, गाडी ना चली जाए.
Push push.
Order ना हुक जाए. म्हणजे ऑर्डर साठी तू लवकर हो ना, किती बोलत आहे. वा.
अरे नाही, म्हणजे ऑर्डरही झालं पाहिजे, बेबी झालं पाहिजे, सगळं आपल्या ह्यानी झालं पाहिजे. अच्छा हे.
हो काय आई?
आई आहे का?
आई आहे.
Happy anniversary हार्दिक शुभेच्छा.
Happy marriage anniversary.